तर आम्ही गाडीत सगळ्या बॅग पॅकिंग झालेले आहे. तुम्ही बघू शकता इथून हे बघा, पूर्ण आमची डिक्की बॅगांनीच भरली. तर सुंदर असं आमची थाळी रेडी झालेली आहे. गणपती बाप्पा! आम्ही देवदर्शन घे झालेलं आहे आमचं आणि तिथे लहान मुलं मस्तपैकी अशी मस्ती करायला लागले की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. हॅलो, तर आम्ही आराध्य विलाला पोहोचलो आहे आणि तुम्ही बघू शकता. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे हे बघा सगळी घाई चालू आहे, घाई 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 ना,
हे ती लोक पोचतील. चला ना, चला ना ऋषी.
म्हणजे पिकनिक पिकनिकला निघालोय. हा मी, पूजा, ऋषी, आम्ही तिघ जण पण सेम झालोय.
सेम झालंय.
मी पण ये आशू दे पण थोडस.
नाही, ब्ल्यू आहे तो ऑड.
आणि आम्ही पिकनिकला निघालो आहोत न्यू इयर पार्टीला. सो आता आम्ही तळोजावरून जाणार आहोत नागोठण्याला आणि नागोठण्यावरून जाणार आहोत जांभूळपाड्याला. सो आमचं प्रवास कसा असणार आहे, त्याच्यानंतर आम्ही तिकडे काय काय एन्जॉय करणार आहे, हे सगळं व्लॉगमध्ये कळून येणार आहे. ये मुकू काय होतंय? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. ओके, तर चला आता आम्ही पहिला गाडीमध्ये बॅग ठेवतो आणि आमची जी पटापट पटापट घाई झाली आहे म्हणजे निघायची, ते आम्ही सगळं रेकॉर्ड नाही करणार आहोत.
हे कोणाचं आहे? आईचं आहे. हा माहिती पण घ्यायचं आहे.
आम्ही आधी पहिला जाऊन पहिला गाडीत बसतो आणि मग आपण ब्लॉगला सुरू करूया. ओके, ये हॅपी न्यू इयर. तर आम्ही निघालेलो आहोत आणि ही तुम्ही पॅकिंग बघू शकता. इथे सगळं लगेज आहे डिक्कीमध्ये, पूर्ण लगेज आहे. म्हणजे डिक्की उघडली की डायरेक्ट लगेज खालती असंच ठेवलं आहे आम्ही एवढं कोंबून कोंबून. आणि हे दोन चिल्ली पिल्ली इथे मागे बसणार आहेत. हॅलो मुकू, हाय विवी.
हॅलो, अरे आम्ही चाललोय गो
गोवा नाही रे, नागोठण्याला.
आणि यश बघ काय करतोय बघ.
ओके, हाऊज जोश गाईज? मस्त मुकू, मस्त, येस. ओके, तर कसं वाटतंय?
बाप रे, एक नंबर वाटतंय. बेस्ट फीलिंग.
एक नंबर. हे बघा, तुम्ही लगेज बघू शकता, लगेज बघू शकता.
जागाच नाहीये.
आमच्या अंगावर पण लगेज आहे.
आम्ही ज्या लेवलचे कष्ट केलेत या पिकनिकसाठी तुम्हाला नाही सांगू शकत, पण तुम्ही पुढे पुढे बघाल की काय मजा आहे, काय लेवलची मजा आहे आणि काय डेडिकेशनने आम्ही सगळं उभं केलंय. So stay tuned.
So आता आपण जायचंय खारघरला, तिथून दीपक मामा रंजा मामीला आपण पिकअप करणार आहोत आणि मग निघणार आहोत थेट नागोठण्याला.
भावा येतोस का? Veg non non veg नाही खात ना?
Hi my baby, Muku baby,
चल बाय. सावकाश जा भाई, पोहोचलास की कॉल कर.
आम्ही चाललोय नागोठण्याला आणि मी आम्ही खूप मजा करणार आहे.
नागोठण्याला. ये. तर आता आम्ही पनवेलला थांबलेलो आहोत आणि वडापाव पार्टी आमची झालेली आहे. एक एक वडापाव खाऊन दीपक मामा रंजा मामीला आम्ही खारघरला पिकअप केलं आणि आम्ही खाल्लेला आहे मस्तपैकी वडापाव. मामी साबुदाणा वडा खाते कारण की मामीचा उपवास आहे मार्गशीर्ष महिन्यातला. आई तू काय खाल्लंस?
वडापाव सुंदर.
कसा होता? एक नंबर वडापाव होता. सो तुम्ही जर ह्या रोडला आलात हा कोणता रोड आहे रे? ए हा कोणता रोड आहे मामा? पळस्पे, पळस्पे फाटा. तिकडे हे एक हॉटेल आहे शिवसागर फूड मॉल. खरंच खूप अप्रतिम वडापाव, समोसा पाव, चहा, स्पेशली चहा होता. सो खूप मजा आली. आता आम्ही पुढचं ट्रॅव्हल प्रवास चला सुरू करतो. हाय मुकू. तर आम्ही जस्ट घरी पोहोचलो आहोत आणि मी घराचं तुम्हाला होम टूर उद्या करीन, कारण की आता काळोख आहे आणि बाहेरच्या साईडला पण काळोख असल्या कारणाने आम्ही आत येताना वगैरे तेवढे लाईट इफेक्ट नाही, त्यामुळे सकाळी आम्ही होम टूर करू, म्हणजे आजूबाजूचा परिसर, मावशीचं माझ्या घर. तर आता आम्ही सुंदर असं व्हेज जेवणार आहोत आणि मला आत्ताच न्यूज मिळाली आहे की जेवणामध्ये आहे मोदक. आणि आमची मावशी खूप सुंदर मोदक करते, म्हणजे अगदीच प्रत्येक घासामध्ये ते सारण असतं आणि केसर असतो ना. आता आम्ही छान असं मोदक खाणार आहे आणि मुकू खूप जास्त एक्साइटेड आहे. सो चला आता आम्ही मस्त जेवण घेतो आणि काय काय आहे जेवणामध्ये मी ते तुमच्याशी शेअर करते.
वांग्याची भाजी
तर सुंदर असं आमची थाळी रेडी झालेली आहे. प्रशांत कॉर्नरची थाळी आहे ही. सुंदर असं काजूची भाजी आहे. ही कसली भाजी आहे? ए पूजा, पूजा ही कसली? वांग बटाट्याची भाजी आहे. मस्त फेण्या आहेत, पुरी आहे, मोदक, लोणचं, बटाट्याची भाजी, वरण भात आणि असं मस्त अशी थाळी आमची सजलेली आहे. आणि इतके जण आम्ही घरात आहोत. सो मस्तपैकी आता जेवायला सुरू करतोय आणि ही थाळी अगदीच पंधरा ते वीस मिनिटात आम्ही फस्त करून टाकणार. कसं आहे जेवण?
सुंदर आहे बाई, खूप मस्त.
भारी, आता येते पुढचे तीन दिवस कंटिन्यू व्हेज तुझ्यासाठी.
मी व्हेजिटेरियन.
काय बोललास?
मी व्हेजिटेरियन बोलता पण येत नाही मला.
हे तो प्युअर व्हेज पाण्याचा खातो, बाहेरचं काय खाणार असलं.
हा, म्हणजे
हा, इथलं व्हेज.
पाण्यातले नाही, पाण्यातले मासे खातो असलं ना बोलायचं.
तुझं सगळं ते पोपटी बिपटी ऋषीसाठी काहीच नाही. अच्छा. तर खूप आणि सुंदर असं जेवण झालेलं आहे. बटाट्याची भाजी, काजूची भाजी, वांग बटाटा, मोदक अप्रतिम. मोदक तर माझा हा तिसरा मोदक आहे, खूप सुंदर. मावशीने
मोदक आठच बोलवले, म्हणजे दुसरा मोदक आहे, तिला कोण देणार ते?
गप्पा मावशी तू मोदक आठ बनवले पकाव, आठ जण तरी आहोत का मावशी? एक नंबर जेवण.
अवतारात एवढा माझा ब्लॉग बनवला.
हा चालतं, चांगलं आहे. अवतार का माहितीये, एवढं सुंदर जेवण सकाळपासून आमच्यासाठी ती रेडी करते, त्यामुळे असा तिचा बिचारीचा अवतार झाला. तुम्ही समजून घ्या, उद्यापासून सगळेजण टकाटक मध्ये असणार आहेत.
एकदम टकाटक मध्ये असणार.
Good morning. तर आज आहे दुसरा दिवस. काल रात्री आम्ही असं सुंदरसं जेवण जेवलो आणि त्याच्यानंतर कामाला लागलो, कारण की सगळ्यांना नेल्स करायचे होते. सो मी नेल आर्टिस्ट असल्यामुळे मी सगळ्यांना छान छान असे स्वीट स्वीट नेल्स करून दिलेले आहेत आणि मी हे माझे स्वतःचे स्वतः बनवलेत.
तर तुम्हाला कसे वाटले ते कमेंट थ्रू कळवा. आणि आजचा दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही निघालो आहे जांभूळपाड्याला, आराध्य विलाला, मामाच्या विला आहे तिथे. ओके, हा आहे विवान, मस्त विवान रेडी झाला आहे. हाय विवान. ओके, तुम्हाला मी पूर्ण तर घर तर एक्सप्लोअर करू शकत नाही कारण की खूप टाईम झाला आहे, उशीर झाला आहे आम्हाला जेवण वगैरे होईपर्यंत. तर हे आहे मनोशांती करून मावशीचा बंगला आहे, असा छोटासा स्वीटचा. सो नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा येणार तेव्हा तो आतून घर पूर्ण एक्सप्लोअर करेन, कारण की आता आम्हाला नाही तेवढा वेळ आणि सगळा पसारा, त्यामुळे ती म्हणाले की प्लीज आता नको ना, तर मी म्हणले ठीक आहे चल. तर गाडी आमची फुल झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे आमचं सामान नाही आहे, हे जो आमचा इव्हेंट आहे तर इव्हेंटचं सगळं डेकोरेशन, सामान, जेवण, फूड वगैरे वॉटेवर काय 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 असतं ते आहे सगळं. सो काय असणार आहे ते लवकरच तुम्हाला कळेल. एक गाडी आहे ना ही पूर्ण, ही फक्त त्यानेच भरली, फक्त सामानाने. तुम्ही बघू शकता इथून आतून, म्हणजे ह्याच्यात माणसं नाही बसणार आहे, फक्त ड्रायव्हर आहे. आणि ड्रायव्हर इन the sense की जो गाडी चालवणार आहे आमच्यातलाच एखादा तो आहे, आणि बाकी हे सगळे स्नॅक्स वगैरे ह्या गोष्टी आहेत. आणि एकूण निघणार आहेत तीन गाड्या. दोन गाड्यांमध्ये आम्ही लोक असणार आहोत, एक गाडी फक्त सामानाची असणार आहे, एक गाडी पोहोचते आता आराध्य विला. ही गाडी निघते आणि ही आहे मावशीची गाडी माझ्या, त्याच्यानंतर ही आहे मामाची, ही गाडी एक निघाली आहे. आणि ए रोहित मामाची गेली गाडी, हा ज्याच्यात सामान लोड केलेलं ना सगळं, ती रोहित मामाची गाडी होती. सो तो गेलाय पुढे. काय आलं? हाय विवान. ओके, सो आता आम्ही निघालोय सगळेजण. हा आहे मावशीचं घर. ओके, हे आहे नागोठणा. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती उंदीर मामा की जटाकरांची खाण्या पिण्याची.
जय जय. ये मुकू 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 ये.
गाणं लागत नाही ते पटकन रामजी की निकली शोधायला लागतं.
हाय, तर आज आम्ही आलो आहोत पालीला आणि अष्टविनायकमधले जे आठ गणपती बाप्पा आहेत त्याच्यातला एक गणपती बाप्पा इथे आहेत बल्लाळेश्वर करून.
ऋषी जाऊ नको रे, माती बेटा पडणार कपडे घालून. ए ऋषी गाडी कोणतं?
तर त्या बाप्पाच्या दर्शनाला आम्ही जाणार आहोत आणि मग तिथून पुढे आम्ही कंटिन्यू जांभूळपाड्याला जाणार. तर हा एंट्रन्स आहे, तुम्ही बघू शकता. आणि आज जर थोडी गर्दी जास्ती आहे कारण की आता नवीन वर्षाचे सगळेच जण सुट्टीला निघालेले आहेत, पिकनिक करायला निघाले आहेत. तर मग सगळेजण बाप्पाच्या दर्शनाला आले, बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे पिकनिक कंटिन्यू करतायत. आणि मुकू आणि पूजा माऊ अशा चाली चाली करतायत. हाय पूजा, हाय मुकू.
Say hi, say hi.
फर्स्ट हाय. हा घ्यायचं, येता येताना घेऊया, येताना
मुकुचं लक्ष बघा इकडे.
बाप्पाच्या पाया पडून येऊया, चल.
तर आम्ही मंदिरात आलो आणि दर्शन झालं बाप्पाचं. अलाउड नव्हतं आत जाऊन व्हिडिओ आणि फोटो काढायला, म्हणून आम्ही आता बाहेर आलो जस्ट दर्शन घेऊन. आणि बाप्पाचं दर्शन झालेलं आहे छान आमचं सगळ्यांचं. मुकुला छान प्रसाद पण मिळाला टिका लावून. आमचं दर्शन झालेलं आहे आणि हे आहे मंदिर. आत जाऊन व्हिडिओ अलाउड नव्हती, त्यामुळे आम्ही नाही काढली. सो खूप सुंदर असं जवळ दर्शन झालेलं आहे. काय कसं झालं?
अरे अतिशय सुंदर. म्हणजे आज नॉर्मली या टायमाला गर्दी असते, पण आम्हाला म्हणजे लिटरल देवाच्या कृपेने आम्हाला गर्दी नाही भेटली आणि सुंदर, खूप सुंदर दर्शन झालं. आता आम्ही पेढे घेतोय तिकडनं, आता छान वगैरे पेढे घेऊ सगळ्यांसाठी
प्रसादही घेऊ सगळ्यांसाठी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आणि मग मोरया. आणि मग नंतरचा कार्यक्रम अजून भारी.
आम्ही देवदर्शन घे झालेलं आहे आमचं आणि तिथे लहान मुलं मस्तपैकी अशी मस्ती करायला लागले की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे.
सोडा आणि
तर आम्ही काहीच बोलू शकत नाही, कारण की मी पूजा ह्या गणपती बाप्पाला आलो की मग आम्हाला ऑलमोस्ट एक एकीचा दोनशे रुपयाचा खर्च असायचा त्या टायमाला. इतके आम्ही खेळणी, गळ्याचे लॉकेट, काहीही घ्यायचो, काहीही घ्यायचो.
सोडा, मग जलजिरा सोडा या कोकम
तर अं, मुक्ताला असा क्यूटसा असा आम्ही फिशिंगचा गेम घेतलेला आहे आणि विवानला अशी बंदूक घेतली आहे की ती बंदूक ते तो बंदूकने शूट करणार आणि ती फिशिंग करणार आहे स्विमिंग पूलमध्ये.
कोकम आहे, ऑरेंज जांभूळ आहे. आई तुला उसाचा रस की सोडा? दोन
आणि सुमडीत मुकुला एक छोटीशी अशी आम्ही डॉल घेतलेली आहे.
बाले उसाचा रस की सोडा?
काय?
उसाचा रस की सोडा?
उसाचा रस. तू काय पिणार आहे?
मी सोडा पिणार.
मग मी पण सोडा पिणार. आता आम्ही लिंबू सोडा पितोय, लिंबू सोडा. मुको मुको
छान आहे का? या.
आई कशी आहे टेस्ट?
छान आहे पण.
लिंबू सोडा असाच असतो, थोडासा आंबट चिंबट.
छान आहे.
ही बघ, तिला बाहेर जायचं. हॅलो, तर आम्ही आराध्य विलाला पोहोचलो आहे आणि तुम्ही बघू शकता. Hello, so picnic orange picnic organise काकाने मावशीने केलेली आहे.
Hello.
आतापर्यंत तरी खूप सुपर सगळं आम्ही एन्जॉय करतोय, खाणं पिणं, स्पेशली खाणं पिणं तरी. आणि हे असं आराध्य विला आहे, तुम्हाला मी तो नंतर सगळा एक्सप्लोअर करीनच. सो सध्या शॉर्टमध्ये दाखवते मी तुम्हाला.
आमची बाईक पण दाखव ना.
आणि ही आहे अं, अमेय अपूर्व ह्या दोघांची बाईक, तुम्ही बघू शकता. रॉयल एनफिल्ड करून आहे आणि असं कूल त्याचा कलर आणि लुक आहे. तर चला आता आपण सामान काढतोय बा- गाडीतून, कारण की खूप सामान आहे. तुम्हाला मी दाखवते एक. अशा आमच्या गाड्या लागलेल्या आहेत. अं, गाड्या लागूनच आमचा ऑलमोस्ट स्पेस हे झालाय, भरलेला आहे. आणि इथून वरती स्टेप्सने वरती गेल्यानंतर पुढे अं, एक मोठाच्या मोठा हॉल आहे आणि ते खालती बेडरूम्स आहेत.
हा अजगर कोणाचा आहे?
हा माझा आहे अजगर. <laughs>
ला आहे तो ही अजगर वाटलं कोणाचा आहे.
तर आता सामान आम्ही वर घेऊन जातोय. ओके,
एक ह्याच्याकडे रोहित ना ब्लॅक काळा टी शर्ट.
आणि हे सगळं सामान आहे. आणि ते तुम्ही तीन मडकी बघताय ना, ते आजचं स्पेशल काय आहे?
पोपटी.
पोपटी.
ओके, सो असे आम्ही मध्ये पूल करून सामान वरती पोचवते. आम्ही नाही, हे लोक. आता मी त्यांना हेल्प करायला जाते ना, तर ते लोक मला मारतील, ते लोक मला मारतील. <laughs> हाय मकू.
बॉलची क्वालिटी
टी टाइम. सो चहाची वेळ झालेली आहे आणि मस्तपैकी आम्ही भडंग, मस्त भडंग तयार होतोय.
आणतो ना कुठे?
तर ना चहा नाश्ता झालेला मगाशी तुम्ही बघितलं असाल की आम्ही चहा नाश्ता केलाय आणि आम्ही पोपटी बनवली आहे आज जेवणाला. फक्त पोपटी, चिकन, अंडी, बटाटे, शेंगा असतात त्या आणि आणि काय आहे? बस
आणि बट बटाटे, चिकन, अंडी, शेंगा झाले ना. हा हा एवढेच आयटम असतात नॉर्मली पोपटीमध्ये.
एवढा एवढाच आयटम आहे पोपटीमध्ये.
काय काय जण वांगे वगैरे टाकतात, पण आम्ही एवढं प्रॉपर व्हेजवर जास्ती फोकस नाही केला. आमचं जास्ती मेन फोकस नॉनव्हेजवर आहे.
नॉनव्हेजवर आहे.
आणि ती पोपटी ऑलमोस्ट रेडी, मी तुम्हाला दाखवतो. सो अशी काहीशी ही पॉप पॉपटी नाही, सॉरी, <laughs> पोपटी आहे.
पोपटी
आणि अ, सगळी तयारी खूप अतिशय प्रमाणात आणि अतिशय सुंदर झालेली आहे. ॲज वेल ॲज माझा एक भाऊ आहे, म्हणजे आमचा सगळ्यांचा एक भाऊ आहे, अ, अपूर्व दाटावकर त्याचं नाव आहे. त्याचा बड्डे आहे जो की बारा नंतर असणार आहे आणि आता काहीसे पाच एक मिनटं बाकी आहेत. सो आता आम्ही त्याचीच तयारी चालू आहे तिकडे मागच्या साईडला. सो ती तयारी झाल्याच्या नंतर आम्ही तिकडे केक कटिंग करू आणि मग पोपटी. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा की काय लेवलची मजा चालू आहे. आणि हा तुम्ही पण ही व्हिडिओ एन्जॉय करत असाल. सो स्टे ट्यून्ड. आता पुढचं जे जसं होईल हा,
पोपटी आहे ना पोपटी, त्याचा प्रॉपर ब्लॉग येणार आहे की पोपटी कशी बनवली जाते, त्याच्यानंतर ती कशी शिजवली जाते आणि ती आम्ही कशी खाणार आहोत, त्याचा व्लॉग प्रॉपर येणार आहे. <laughs> प्रॉपर येणार आहे. तर ह्या व्लॉगमध्ये तो इन्क्लूड नाही आहे व्हिडिओज, त्याच्यासाठी तुम्हाला उद्याचा व्लॉग बघावा लागणार.
पण टेन्शन नको, तुम्हाला प्रत्येक गोष्ट बघायला भेटेल. फक्त तुम्हाला एकच तीनच गोष्टी करायच्या आहेत, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब राईट नाव.
सबस्क्राईब.
कोण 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 हा, गेला गेला गेला. हा, ह्याच्या ह्याच्या कपडा घ्या, कपडा कपडा लगेच काढताय, पटकन काढताय. हा हा,
ते कुठे लायटर?
कसला आला बा.
सर, ही आमची फॅमिली आहे.
रेडी.
आणतात आणतात.
या रूम मध्ये तीन आहेत.
मुकुल आगे इकडे, मुकुल आगे इकडे, आपण इकडे, आपण इथून करूया हॅपी बर्थडे इकडे.
ऋषी तोच अँगल मस्त आहे, ऋषी तोच चांगला आहे, हा तोच चांगला आहे तुझा.
चला सुरू आता. हे देखो लायटर लायटर.
हो, ऋषीच्या अँगल ऋषी.
हा आपण याच्या मागून
ती आली आहे सगळ्यांना.
सो अपूर्वाचा बर्थडे केक कट केलेला आहे आणि मी हा व्लॉगचा एंड करते. सो कालचा आणि आजचा दिवस मिळून हा व्लॉग होता, day one day to करून हा व्लॉग होता. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.